नमस्कार, RTOnline YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आली. ताईनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग आजचे GR आहेत. दिनांक 28 जून 2024ला हा GR काढण्यात आले. या GRमध्ये लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत मान्यता देण्यात आली. आता या GRमध्ये कोणत्या तारखेला फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि कोणत्या वयाची महिला पात्रता असेल आणि प्रति महिना किती पैसे मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. ताईंनो बघा, हा GR दिनांक 28 जून 2024ला जारी करण्यात आले. प्रस्तावना बघा, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे, तर तसेच राज्यातील श्रम पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी 59.10% व स्त्रियांची टक्केवारी 28.70% इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. बघा पुढे काय दिला, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित केले आहेत. शासन निर्णय बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आली. बघा, योजनेचे उद्देश काय असेल, राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दुसरं त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, तिसरं राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, चौथा राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणा करणे. योजनेचं स्वरूप काय असेल, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दर महिना 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. बघा, एकूण ताईनो किती रक्कम दिली जाणार आहे तुम्हाला, 1500 रुपये मंथली तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर केले जाणार आहेत, इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलांस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी कोण कोण असेल, महाराष्ट्रातील राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा परित्यक्त आणि निराधार महिला पात्र असेल. वय किती असेल? 21 ते 60पर्यंत पात्र असेल. ताईंनो बघा, आता पुढचं चौथा, योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय असेल? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला. तिसरं, किमान वयाचे 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यकता आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. बघा, ज्यांचं उत्पन्न जास्त असेल, 2.50पेक्षा जास्त असेल त्यांना ही योजनेचा लाभ मिळणार नाही. 2.50पेक्षा कमी असेल त्या महिलांना ही योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढे बघा, शासन निर्णय काय घेतले? सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यकता आहे. आता तुम्हाला या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहे ताईंनो, ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघायचं आहे. बघा, 1 नंबर काय दिलं, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. सेकंड, लाभार्थीचे आधार कार्ड. तिसरं, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापर्यंत असणे अनिवार्य. पाचवा, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागेल तुम्हाला आणि पासपोर्ट फोटो आकाराचा फोटो आणि सातवा रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र तुम्हाला एवढे डॉक्युमेंट या योजनेसाठी लागणार आहे ताईंनो. ताईंनो पुढे बघा, योजनेची अंमलबजावणीसाठी कालमर्यादा काय दिले ते आपण बघू. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलैपासून अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. आज शेवटची डेट काय असेल? अर्ज प्राप्त करण्याची शेवटची दिनांक 15 जुलैपर्यंत असेल, 15 जुलै 2024पर्यंत. आणि तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै 2024 आणि तात्पुरत्या यादीवर तक्रार हरकती प्राप्त करण्याचे कालावधी 16 ते 20 जुलैपर्यंत आहे. पाचवं बघा, तक्रार हरकती निराकरण करण्याचे कालावधी 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत आणि अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्टपर्यंत असेल. लाभार्थी बँकेमध्ये eKYC करणे 10 ऑगस्टपर्यंत आणि लाभार्थी निधी हस्तांतरण करण्यासाठी 14 ऑगस्टपर्यंत असेल, 14 ऑगस्ट 2024पर्यंत. नववं बघा, त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येकी महिन्याच्या 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये बेनिफिट होणार आहे तुम्हाला. ही योजनेचं पैसे तुम्हाला 15 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाणार आहेत ताईंनो. ताईंनो बघा, आणखी पुढे काय देईल, लाभार्थी निवड कशी असेल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थीचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागेल. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका व प्रवेशिका मुख्य सेविका सेतू सुविधा केंद्र ग्रामपंचायत ग्रामसेवक वॉर्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आल्या आहेत. बघा, इथे ग्रामीण भागमध्ये आणि नागरी भागमध्ये ग्रामीण भाग अंगणवाडी सेविका आणि प्रवेशिका सेतू सुविधा व केंद्र ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अंतिम मजुरी देण्याकरिता अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती आहेत. आता बघा, सेकंड नंबर नागरी भाग अंगणवाडी सेविका व मुख्य सेविका वार्ड अधिकारी व सेतू सुविधा केंद्र आहे. नियंत्रण अधिकारी कोण असेल? आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई सहनियंत्रण अधिकारी राहतील. योजनेचे कार्यपद्धत काय असेल? अर्ज करण्याची प्रक्रिया काय असेल? योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल, बघा योजना तुम्ही ॲप्लिकेशन कसं अप्लाय करायचं, योजनेचं अर्ज पोर्टलवरती किंवा मोबाईलवरती किंवा ॲप्सद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली नाही. एक पात्र महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. पुढे बघा, सदर शासन निर्णय दिनांक 28/6/2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र राज्य www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. ताईनो बघा, या योजनेची मान्यता आज देण्यात आली. बघा ताईनो, लाडली बहीण योजना सुरू करण्यात आली. आधी सुरुवातीमध्ये कुठे चालू होती ही योजना? मध्य प्रदेश या स्टेटमध्ये ही योजना चालू होती. आताच आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही योजना राबवण्यात येणार आहे. मान्यता देण्यात आले. दिनांक हा GR 28 जून 2024चा आहे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.